आज आपण बनवूया सोप्या पद्धतीने साठ्याच्या करंज्या. त्यासाठी इथे आपण घेतलेला आहे 2 बाउल मैदा, त्यामध्ये थोडं मीठ ॲड करणार आहोत. मोनासाठी घेतलं आहे मी 2 टेबलस्पून घी. हे सर्व एक व्यवस्थित पद्धतीने मिक्स करणार आहोत. थोडं थोडं पाणी ॲड करून दूधही वापरू शकता, पण इथे मी पाणी ॲड केलेलं आहे. व्यवस्थित गोळा तयार झाल्यावर थोडं तुपाचा बोट लावून अर्ध्या तासासाठी हे आपण साईडला ठेवणार आहोत मळलेलं पीठ. आता आपण सारणाची तयारी करणार आहोत.
त्यासाठी आपण घेतलं आहे पाव किलो सुकं खोबरं, अर्धी वाटी बारीक रवा, 2 टेबलस्पून चारोळी, 1 टेबलस्पून मनुका आणि 2 टेबलस्पून बदाम. आता हे सगळं आपण 2 चमचे तुपामध्ये खमंग भाजून घेणार आहोत. सर्वात आधी रवा भाजून घेणार आहोत आपण. रवा भाजून झाला की त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालूया. रवा खमंग भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत हे खिसलेलं सुकं खोबरं. खोबरं खमंग भाजून झालेलं आहे गुलाबी रंगावर. आता त्याच्यामध्ये आपण बदामाची कातरण आणि चारोळी थोडीशी फ्राय करून घेऊया. खोबऱ्याचं सारण थंड झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये ॲड करूया मनुके आणि 2 वाट्या पिठी साखर, हाफ टेबलस्पून वेलची पावडर, हाफ टेबलस्पून सुंठ पावडर, 2 चमचे मिल्क पावडर. त्याने खूपच सुंदर चव येते करंज्यांना. चांगले एकजीव करून घेऊया आणि करंजा बनवायची तयारी सुरू करूया. आता आपण साठा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण वापरणार आहोत कस्टर्ड पावडर. हे मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून तूप घालून आपण मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण साठा तयार करून घेतलेला आहे. आता आपण करंजाच्या पाती लाटायला घेऊया. करंजीचं पातीचं पीठ रेडी झालेलं आहे. अर्धा तासापूर्वी ते भिजवलेलं, आता छान सॉफ्ट झालेलं आहे. तर आपण करंजा लाटायला घेऊया. छोटे छोटे 7 गोळे करून घेऊया आणि एकावर एक ठेवून साठा भरून त्याच्या पाती कापूया. सगळ्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण पारी करायला घेऊया करंज्यांची. तो कस्टर्ड पावडरचा साठा करून ठेवलेला आहे, तर तो एक प्रत्येक पोळीवरती पसरून घेऊ. आता ही दुसऱ्या पोळीवरती लावून घेऊ आपण. ही तिसरी पोळी. आता आपण उरलेल्या चारही पोळ्या अशा लावूया. टोटल 7 पोळ्या आहे ना, असं लावून घेऊया. मग आपण पुढच्या प्रोसेसकडे जाऊया. सगळ्या पोळ्यांना लावून झालेलं आहे. आता त्या आपण दुमडून घेऊया. इथे आपला रोल तयार झालेला आहे. याला आपण मधून कापून घेणार आहोत. याचे आपण असे तुकडे करून घेणार आहोत. हे अशा भरपूर लेयर्स दिसतात. आता आपण ह्यांना अशा प्रकारे थोडं चपटं करून लाटून घेणार आहोत. आपल्याला लेयर्स दिसतात आहेत. ही बाजू बाहेरच्या बाजूला येणार आणि प्लेन बाजू आतल्या बाजूला घेऊन आपण तिथे सारण भरूया. ते आपण 1 चमचा सारण भरून घेणार आहोत. कडेने असं प्रॉपर पाण्याचा बोट फिरवून घ्या, ज्याने त्या चिकटतील व्यवस्थित, उघडणार नाही. कातरणीने ही karanji साईडने आपण कातून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व करंज्या बनवून घेऊया आणि एका कपड्याने त्यांना झाकून ठेवूया आणि एकत्र तळून घेऊया.
अशा प्रकारे आपल्या करंज्या लाटून रेडी झालेल्या आहेत. आता त्यांना आपण फ्राय करायला घेऊया. तेल आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. गॅस एकदम स्लो केलेला आहे. एकदा ह्या करंजीच्या बाजू चांगल्या दुमडा की जेणेकरून त्या तेलात सोडल्यावर ओपन होणार नाही. दोन दोन करून आपण फ्राय करून घेऊया. छान या गोल्डन कलरवर फ्राय झालेल्या त्यांना आपण आता बाहेर काढूया. इथे पाहू शकता किती सुंदर परत सुटतात आहेत त्यांच्या. अशा प्रकारे आपल्या सर्व करंज्या बनवून तयार आहेत. या तुम्ही एक महिनाभर स्टोअर करू ठेवू शकता, त्या जशाच्या तशा राहतील. या पहा इथे किती खुसखुशीत झाल्या आहेत आणि भरपूर लेयर्स देखील आहेत आणि सारणही खूप छान मिळून आलेले आहे. video आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा. अजून असे इंटरेस्टिंग रेसिपीज पाहण्यासाठी प्लीज सबस्क्राईब our channel.